तो ती बरोबर तेही असते. तो ती बरोबर तेही असते. हा ही बरोबर हेही असते. ते आणि हे तृतीय लिंगी बरोबरच अनेकवचनीही असते. ते आणि हे तृतीय लिंगी बरोबरच अनेकवचनीही असते. तू तुम्ही समोर मी आम्ही असते. तू तुम्ही समोर मी आम्ही असते. सगळे एकत्र आले तर आपण असते, नाहीतर फक्त भांडाभांडीतले आमचे तुमचे तुझे माझे असते. असते चिन्ह खुणावते चिन्ह, असते चिन्ह खुणावते चिन्ह, असते चिन्ह खुणावते चिन्ह. त्याला सामायिक ध्वनी चिकटला की शब्द होतो. दात विचकण्याला गुरगुरणे सापडते. दात विचकण्याला गुरगुरणे सापडते. तसे हात उगारता उगारता जोडले गेले तर अलगद स्मित सस्नेह गवसते. वादातून वेदात, वादातून वेदात आणि गुद्दागुद्दीवरून मुद्द्यावर येता येते. कोणतीही मानवी भाषा अशी प्रकट होते. कोणतीही मानवी भाषा अशी प्रकट होते. पुढे ती भावनेबरोबर व्याकरणातही रमते आणि बुद्धीला साद घालत घालत पिढ्या पिढ्यांची भाषा ज्ञानभाषा होते. ही भाषा जशी रक्त सळसळणारी रणरागिणी होते, ही भाषा जशी रक्त सळसळणारी रणरागिणी होते, हृदयाशी रुंजी घालत शृंगारिकही होते. शब्दा शब्दांवर नवरसांना फुलवते. तशीच रुणू झुणू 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 भ्रमरासारखी ज्ञानदेवाला पिंगा घालून प्रचंड सौहार्दही होते. तीच ती आपली मायभाषा असते. तीच ती आपली मायभाषा असते. लिहिली, बोलली, शिकवली, वाढवली. तीच ती आपली मायभाषा असते. लिहिली, बोलली, शिकवली, वाढवली तर तिच्याबरोबर आपल्यालाही प्रगल्भ करते. पुढच्या पिढ्यांमधून आम्हालाही जगवते. ती मायभाषा पुढच्या पिढ्यांमधून आम्हालाही जगवते. ही आपली आपली मायभाषा, ही आपली आपली मायभाषा बोलली, लिहिली, जपली, जोपासली, प्रसारित केली नाही तर पिल्ले आमची असतात. ही आपली आपली मायभाषा बोलली, लिहिली, जपली, जोपासली, प्रसारित केली नाही तर पिल्ले आमची असतात. रक्त आमचे असते, पण डोके आणि संस्कार नेमके परके असतात.
आमचे भाषा बाहुल्य नष्ट झालेले असते. आमचे भाषा बाहुल्य नष्ट झालेले असते. आमची पिल्ले म्हणून निव्वळ बाहुले उरलेले असते. ते बाहुले, ते बाहुले आमचे तुमचे, आमच्या तुमच्या रक्ताचे असले. ते बाहुले आमच्या रक्ताचे असले, तोंडावळा आमच्यासारखा असला, चार्जिंगचा खर्चही आमचा असला, तरी त्यातले सॉफ्टवेअर तेवढे परके असते. तरी त्या बाहुल्यातले सॉफ्टवेअर तेवढे परके असते. मग तो ती तेचा, मग तो ती तेचा आपला पासवर्ड त्याला कळत नाही. आणि आम्हालाच ॲक्सेस डिनाईड असे ॲन्सर मिळते. आणि आपलेच पिल्लू असल्याने फॉर्मॅट करण्याचे ऑप्शन अजिबात नसते. थोडक्यात आमचीच पिल्ले असूनही, थोडक्यात आमचीच पिल्ले असूनही आमच्या पिल्लांसाठी आम्ही परके ठरतो. हे नको असेल, हे नको असेल तर मायभाषा जोपासणे हेच शहाणपणाचे असते.